लाईव्ह नेशन न्यूज, आपले हक्काचे व्यासपीठ.
सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पार्टी लाल निशान व शेतकरी संघटना पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे लढाऊ उमेदवार रंजित वंत्या गावित यांचा रोखठोक जाहीरनामा. भाजपा व काँग्रेसची वाढली डोकेदुखी. आपल्या मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी दुधासह सर्व शेतमालाला स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार उत्पादन खर्च अधिक 50% नफा मिळवण्यासाठी, पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्याला पती पत्नी दोघांनाही समाविष्ट करून किमान 10,000 रुपये मिळवण्यासाठी, सर्व शेतकऱ्यांना वीज बिलातून मुक्त करून सौर ऊर्जा सोलर पंप मिळवण्यासाठी, शेतकरी गट, महिला बचत गटांना, वैयक्तिक शेतकऱ्यांना उद्योग उभारणीसाठी बिनव्याजी अर्थसहाय्य मिळवण्यासाठी, शासकीय सवलतीत खते, बियाणे, औषधे सर्व शेतकऱ्यांना मोफत मिळण्यात यावे यासाठी, आदिवासी आरक्षणातील घुसखोरी थांबवण्यासाठी, नवापूर तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगारांना शासनाकडून पेसा अंतर्गत प्रशिक्षण, रोजगार व बेरोजगार भत्ता मिळण्यासाठी, महाडीबीटी रद्द करून आदिवासी विद्यार्थ्यांना महागाई भत्त्यानुसार स्कॉलरशिप मिळण्यासाठी, विविध खते, बियाणे, औषधं शेतकऱ्यांना मोफत उपलब्ध होण्यासाठी, नवापूर, खांडबारा, विसरवाडी इथं महिन्यातून दोनदा विषमुक्त सेंद्रिय शेती व्यापार केंद्र उभारण्यासाठी, हमीभावापेक्षा कमी भावात खरेदी करणाऱ्यांवर फौजदारी खटला दाखल होण्यासाठी, विविध भाजीपाल्यांसाठी विसरवाडी, खांडबारा, नवापूर इथं स्वतंत्र मार्केट उभारणीसाठी, आदिवासींच्या जमीन, रोजगार, रेशन, पिवळे कार्ड, वृद्धांना पेन्शन, घरकुले इत्यादी हक्कांसाठी, आदिवासी वन हक्कधारकांना सातबारा मिळवण्यासाठी, स्वतंत्र आदिवासी राज्य निर्मिण्यासाठी, प्रत्येक गावात सामूहिक वन हक्काअंतर्गत गावठाण, शाळा, दवाखाना, डॉक्टर, नर्स, औषधं, स्मशानभूमी मिळवण्यासाठी, सर्व धरणातील गाळ काढून शेतकऱ्यांना देऊन शेतीला समान पाणी वाटपासाठी, राज्य बजेटचा 10% भाग आदिवासींवर खर्च करण्यासाठी, ऊसतोडणी व अन्य मजुरांना सामाजिक सुरक्षा कायदा लागू होण्यासाठी, बोगस आदिवासी हटवण्यासाठी, कर्जबोजा माफीसाठी, खातेफोड बंदी उठवण्यासाठी, गरोदर मातांना पोषक आहार व आरोग्य सुविधांसाठी, प्रत्येक गावापाड्यात नळपाणी व सार्वजनिक संडास योजनेसाठी, मोफत आरोग्य सेवेसाठी, आदिवासी स्त्री पुरुष समानतेचा नवा कायदा करण्यासाठी, अल्पसंख्याकाच्या विकासासाठी सत्वर इत्यादी शिफारसी लागू करण्यासाठी, जागतिकीकरण, खाजगीकरण, ब्राह्मणीकरण, फॅसिझम रोखण्यासाठी, आदिवासींच्या मूलभूत अधिकारांसाठी कॉम्रेड रंजित गावित यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या.
देशात आणि महाराष्ट्रात बोकाळलेल्या धर्मांध शक्तीविरोधात जे संघर्षशील आहेत, विकासाच्या नावावर महाराष्ट्राला भकास करणाऱ्या धोरणांविरोधात उभे आहेत, राज्यातील उद्योग गुजरातकडे जाऊ देण्याच्या धोरणाचा तीव्र शब्दात निषेध करणाऱ्या सत्यशोधक लाल बावट्याचे ते कार्यकर्ते आहेत. डिलिस्टिंग म्हणजे ख्रिश्चन, मुस्लिम इत्यादी धर्म स्वीकारलेल्या आदिवासींना मूळ यादीतून वगळणाऱ्या धोरणाविरोधात ते गल्ली ते दिल्ली आवाज उठवत आहेत. समतावादी आदिवासी संस्कृती जोपासण्यासाठी, सामाजिक न्यायासाठी, शेतकरी शेतमजुरांच्या हितासाठी कटिबद्ध असणाऱ्या तरुण तडफदार उमेदवार कॉम्रेड रंजित गावित यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या. त्यांची निशाणी आहे शिट्टी, शिट्टी, शिट्टी. नवापूर येथून लाईव्ह नेशन न्यूजसाठी संदीप कोकणी यांचा स्पेशल रिपोर्ट.
વધારે મદદ કરવા જોજે, એને આપે જે સીટી जी बटन है, ती बटन ત્યાં बी दडपण जोजे. कारण ई सिटी जर विजय जाई तर सर्वसामान्य जनता विजय येणार आहे, शेतकरी हा विजय येणार आहे, पेसा कायदा विजय येणार आहे, पेसा भरती जी रोखी रोयला आहे ती आपण चालू करणार आहे, म्हणून त्या विजय येणार आहे. ज्या गरीब होतकरू, ज्या बेरोजगार ज्या पडला आहे, त्याला नोकरी मिळणार आहे, म्हणून त्या आपहाल मतदान करा जोजे. या ज्या गंभीर मुद्दा आहे, या गंभीर मुद्दा या नवापूर विधानसभा yok B candidate बोली नाही रहिलो है. त्या वाखरीमा बाठाहाल अपील है का तुम्हाई येणाऱ्या 20 तारखे दिही आपहाई सिटी जी बटन है, ती बटन दडपीन सिटी जास्त मताके निवडीली येणार आहे. कारण फॉर्म्युलो तुम्हाला माहिती है, आपे वन हक्का कायदा अंमलबजावणी करताना आपे नवापूर तालुकाम आणि नवापूर तालुकाम सहित जो नंदुरबारा जो काही पट्टो आपे आरी जो जॉईंट जायलो है, तो जॉईंट जायलो है म्हणजे तो त्या म्हणे 10,000 मते आपल्याला मिळते है. ते के खानबारा जो पट्टो है, खानबारा हिने ते आपे देमोगरा लोगों त्याहाल आपहाल 30 एक हजार मते आपहाल मिळणार आहे. ते के विसरवाडी हिने ते खेकडा लोगों आपहाल किमान 30,000 मते मिळणार आहे. तर ओ जो फॉर्म्युलो है, ओ फॉर्म्युलो आगला जर गयो, ज्या खरा गरजू एन खराज आदिवासी है, ज्या खराज आपे पेसा कायदा ज्या वंचित हेता, ज्या तरुणाहाय ठरव्या, तर ताने 20% आणि 10% आपहाला अजून मतदान मिळणार आहे. एन या हिसाबाके आपे जी सिटी है, ही सिटी विजय येणारी है, एहके माल खात्री है. त्या वाखरी आई बाठाल अजून एकदा परत विनंती कहूँ, अपील कहूँ का 20 तारखेल आपाय प्रत्येकाल एन योक माये एक मंत्र देनो हूँ, बाठा विजया, ती मंत्र बाठाई ध्यानाम राखना है। प्रत्येक मतदाराय 10 जे मतदान है ती आपाई मिळवना है, म्हणजे आपे विजय निश्चित है। एन मा बाठा नवापूर तालुका मेने मतदार संघा मेने बाहन बहिल मा अपील है का तुम्हाई बाठाई 20 तारखे दिही आपे सिटी जी बटन है ती बटन 4 नंबराव हेता ती सिटी जी बटन है ती बटन दडपीन आपाई सिटी विजय कैलैनो है, एने तुम्हें विजय निश्चित कैलैनो है। ओलोज आखीन बाठा लाल सलाम, जिंदाबाद, जय आदिवासी।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.